प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. कोकण पदवीधर मतदार नियोजनबद्ध व शांततेत पार पडली. पनवेल मतदारसंघातील पदवीधर मतदार यांनी मतदान केंद्राला भेट देत कर्तव्य बजावलं. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी निवडणूक आढावा घेतला, तर माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी मतदानाचा हक्क बजावत जास्तीत जास्त मतदान व्हावे म्हणून पदवीधरांना आवाहन केले. दरम्यान या मतदान केंद्रास महायुती उमेदवार आमदार निरंजन डावखरे यांनी भेट दिली.
नाही, या मतदारसंघामध्ये खरं तर जो विजय आहे तो कार्यकर्त्यांचा असतो आणि ज्या पक्षाकडे कार्यकर्त्यांची ताकद आहे निश्चितपणे त्या उमेदवाराचा विजय असतो. महायुतीच्या कार्यकर्त्यांचं जाळं हे सबंध कोकणामध्ये अतिशय ताकदीने उतरलेलं आहे आणि त्याच्यामुळे विजय हा निश्चितपणे माझा म्हणजे खरं तर महायुतीच्या कार्यकर्त्यांचाच होईल असा विश्वास मला आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमाने मी सर्व मतदारांना आवाहनही करीन की आपण जास्तीत जास्त मतदानाला यावं, मतदानाचा अधिकार बजावा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती. हक्काचं मतदान आहे, आपण कृपया मतदानाचा आपला अधिकार बजावा हीच आपल्या सर्वांना विनंती. कोट्यवधी रुपये द्यायची तयारी ठेवावी अशी आहे, कारण अशी अनेक कामं आहेत आणि त्याचं कर्तव्यपथ हा कार्य अहवालाच्या माध्यमानेही आम्ही समोर लोकांच्या मतदारांच्या समोर ठेवलेला आहे.
त्यांनी तयारी ठेवली पाहिजे.
आणि त्याचबरोबर खरं तर स्वतःबद्दल बोलण्याचं सोडून ते जर माझ्यावरती फक्त टीका करण्याचं असेल तर त्यांच्याकडे स्वतःसाठी बोलायसाठी काही नाही आहे, त्याच्यामुळे ते फक्त माझ्याबद्दल बोलत आहेत, याच्यामध्येच खरं तर माझं यश येऊन गेलं. आणि त्याच्यामुळे मतदारांना, मतदार सुज्ञ आहे, त्याला माहिती आहे की 12 वर्ष सातत्याने संपर्कात राहून त्यांचं काम केलेलं आहे, विधिमंडळामध्ये त्यांच्यासाठी प्रश्न उचललेले आहेत, आवाज उचललेला आहे आणि याच्या सगळ्याचं कार्य अहवाल त्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे मतदार हा महायुतीच्या उमेदवारांनाच मतदान करेल हा विश्वास मला आहे.
या कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार या नात्यानं गेली 12 वर्ष माननीय निरंजनजींनी ज्या मतदारसंघाची सेवा केलेली आहे, केवळ पदवीधर नाही, एकंदरीतच हा मतदारसंघ जो शासकीयदृष्ट्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यांचा आहे, या जिल्ह्यामधल्या सर्वसाधारण माणसाला उभं करण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम जसं विधानसभेचे आमदार करतात त्याच बरोबरीनं विधान परिषदेचे पदवीधरांचे प्रतिनिधी या नात्याने निरंजननी ते प्रभावीपणानं केलेलं आहे आणि याची मतदारांना जाणीव आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं मतदार उत्स्फूर्तपणानं त्यांना प्रतिसाद देताना सकाळपासून पाहायला मिळत आहे. मला खात्री आहे की मोठ्या मताधिक्यानं निरंजनजींचा विजय होणार आहे. मला वाटतं की 78 विधान परिषदेचे आमदार निवडून येतात की ज्याच्यामध्ये खूप कमी अशा पद्धतीच्या लोकांना विधान परिषदेमध्ये आपलं मत देण्याची संधी मिळते. यापैकी पदवीधरांना मिळालेली ही संधी आहे. पदवीधरांनी दवडता कामा नये, त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. या अनुषंगानं शासन पाठपुरावा करते, आम्ही सुद्धा कार्यकर्ते म्हणून पाठपुरावा करतोय. मोठं मताधिक्य या ठिकाणी मिळणार आहे. मतदान मोठ्या प्रमाणावरती मतदार करतील या पद्धतीचा मला विश्वास आहे.
नाही, निश्चितच आताच स्वतः उमेदवार ॲडव्होकेट निरंजनजी डावखरे आले होते, आमदार प्रशांतदादा ठाकूर आले होते आणि त्यांनीसुद्धा तेच सांगितलं. आज पाहता की सुशिक्षित मतदार जो हा आजचा आहे आणि म्हणजे ग्रॅज्युएट मतदार आज मतदान करणार आहे आणि कुणाला करणार ते एक वकील असलेला उमेदवार निरंजनजी डावखरे. आपण बघितलं जे काय 13-14 उमेदवार यामध्ये बघितलं तर निरंजनजी डावखरे एक म्हणजे लॉ व्यक्ती आहे. 12 वर्ष ज्यांनी या मतदार म्हणजे सिंधुदुर्गापासून पालघरपर्यंत या कोकणाचं नेतृत्व केलेले आहे आणि 12 वर्षात सतत लोकांचे प्रश्न म्हणजे मी सुद्धा एक वकील आहे, प्रेसिडेंट आहे इथल्या पनवेल बारचा आणि बघतोय तर ही व्यक्ती सतत कुणा ना कुणासाठी कुठल्या ना कुठल्या घटकासाठी काम करत आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा मतभेद न घेता काम करणार आहे. म्हणजे प्रशांतदादा ठाकूर आपल्या तालुक्यात काम करत असेल तर निरंजन डावखरे संपूर्ण कोकणाचा विकास करण्याचा आणि परिणामी प्रत्येक घटकाचा कसा विकास होईल यासाठी प्रयत्न करतात आणि अशा व्यक्तीला मतदान करण्यासाठी किंवा हे आपण ग्रॅज्युएट मतदार आहेत यांनी निश्चित आपण बोलला तसं की थोडा उत्साह कमी दिसतोय पण तो नाही आहे. मी स्वतः इथे फिरतोय प्रत्येक बूथवर तर चांगल्या प्रकारे उत्साह आणि दुपारनंतर आणि यापेक्षा जास्त उत्साह होईल आणि चांगल्या प्रकारे मतदान निश्चित होईल. पण आपण लोकसभेला बघितलं थोडा निरुत्साह जास्त होता आणि त्यामुळे मतदान पण कमी झालं आणि त्याचा परिणाम आपण सगळा जग भारतभर बघितला. पण निश्चित आता या ज्या राज्यसभेच्या निवडणुका आहेत याच्यामध्ये चांगला उत्साह आहे आणि चांगल्या प्रकारे मतदान होईल आणि निरंजन डावखरे चांगल्या प्रकारे मतदान निवडून येतील अशी माझीसुद्धा खात्री झालेली आहे सकाळपासूनच्या अभ्यासावरून.